कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात जेवण न बनवण्याच्या भांडणातून व गावठी दारूच्या नशेत पत्नीची क्रूरपणे हत्या केली आहे. तसेच पतीने पत्नीचे भिंतीवर डोके आपटून ठार मारल्याची घटना मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणातील आरोपीस अटक करण्यात आली. मिळालेली माहिती अशी की पेण पोलीस ठाणे हद्दीत मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात एका कुटुंबातील पती वयवर्षे 40 आणि पत्नी वयवर्षे 45 यांच्यामध्ये जेवण बनवण्यावरून वाद झाला. पती दारूच्या नशेत असून जेवण न बनवण्याच्या कारणावरून पत्नीबरोबर भांडण करून हाताबुक्क्याने मारहाण केली. शिवाय भिंतीवर आपटून जीवे ठार मारले. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपीस 25 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. याबाबत पेण पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस संदीप बागुल हे करीत आहेत.